नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. पगाराबाबत शासनाचा मोठा निर्णय आहे. नव्याने किती वेतन मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच राज्यातील ग्रामपंचायतसाठी ही कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, पगाराबाबत शासनाचा मोठा निर्णय, नव्याने किती वेतन मिळणार. बघा अपडेट काय सांगतोय, एकूणच या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील ग्रामपंचायत राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारा हा निर्णय आहे राज्य शासनाने या ठिकाणी घेतला आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन देताना लागू असलेली कर वसुलीची अट ही शिथिल करण्यात आली आहे. एकूणच या ठिकाणी आता साठ टक्क्यांपेक्षा जास्त कर वसुली करणाऱ्या ग्रामपंचायतींना शंभर टक्के वेतन हिस्सा हे शासनाकडून मिळणार आहे. पूर्वीच्या नियमानुसार शासनाच्या शंभर टक्के वेतन हिस्सासाठी ग्रामपंचायतीने किमान नव्वद टक्के कर वसुली करणे आवश्यक होते. मात्र मात्र राज्यभरातील अनेक ग्रामपंचायतींना ही अट पूर्ण करता ये या ठिकाणी येत नव्हती. बघा, त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना वेळेवर किंवा पूर्ण वेतन मिळण्यात अडचणी येत होत्या. ही परिस्थिती लक्षात घेऊन शासनाने विद्यमान अट सैल करत कर्मचाऱ्यांना दिलासा दिला आहे. शासनाचा निर्णय काय, तर ग्रामविकास विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा निर्णय सतरा सप्टेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयातील या अटीमध्ये सुधारणा करून घेण्यात आला आहे. यामुळे ग्रामपंचायत स्तरांवरील कर्मचाऱ्यांचे आर्थिक संकट हे काही प्रमाणात कमी होणार आहे. बघा, या नवीन तरतुदीनुसार वेतन वाटपाचे प्रमाण कसं असणार आहे. साठ टक्क्याहून अधिक कर वसुली असलेल्या ग्रामपंचायतींना शासनाचा शंभर टक्के वेतन हिस्सा मिळेल. पन्नास ते साठ टक्के कर वसुली असलेल्या ग्रामपंचायतींना ऐंशी टक्के वेतन मिळेल. पन्नास टक्क्यांपेक्षा कमी कर वसुली असल्यास फक्त वीस टक्के वेतन हे शासनाकडून या ठिकाणी दिले जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे म्हणजे राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. पगाराबाबत शासनाचा हा मोठा निर्णय, नव्याने किती वेतन मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.